मात्र यावर परिणाम काय होत असताना दिसत नाही मी आज एस पी साहेबांशी पण बोलणार आय जी साहेबांशी पण बोलणार आज किंवा उद्या आम्ही सरकारशी सुद्धा बोलतो या विषयावर कारण आता दहा बारा दिवस होऊन जर तुम्ही आरोपीला पकडत नसाल तर मग इथं असं शंका येते आला की काही नेत्यांच्या दबावामुळे पोलीस प्रशासन जाणून बुजून तर आरोपीला पकडत नाहीये ना अशी शंका यायला लागली आणि ती पोलीस बांधवांनी येऊ देऊ सुद्धा नाही कारण शेवटी जर मराठ्यांच्या लक्षात आलं की जाणून बुजून आरोपीला पकडलं जात नाही पुरा मराठा समाज रस्त्यावरती होताना असं समजू नका की आम्ही प्रत्येक वेळेस तुमच्या होला हो करतोय समाज होला हो म्हणतोय तुमच्यावरती विश्वास ठेवतोय तरी तुम्ही आमचा विश्वासघात करताय आणि असं वारंवार मग आता आम्ही लय दिवस वाट बघणार नाही ना विला जाणार मग आम्हाला हे रस्त्यावर उतरावं लागेल हे पोलीस प्रशासनानं आणि मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं नक्कीच पाहायला गेलं याच्यामधील जे पी एस आय राजेश पाटील म्हणून त्यांचा आणि आरोपी समोर आलेला आहे पोलिसांना असं आरोपी करावा अशी मागणी मात्र कुठं जसं हालचाली याच्यामध्ये घे जे असतील जे जे असतील ते एकच नाही मग त्याच्यात कुणी पण असू दे येते कोणी पण असू दे त्या चौकशीमध्ये जे जे आढळून येणार आहेत या सगळ्यांवरती तातडीनं कारवाई करू तुम्हाला त्यांना अटक करून कायमच जेलमध्ये डांबावं लागणार जर एकदा मराठ्यांचा सैन सुटला किंवा पोलीस प्रशासनावर वो। सरकारवर असलेला विश्वास एकदा जर ढळला तर मराठे मात्र शंभर टक्के रस्त्यावरती येणार आहेत तुम्हाला जाहीरपणानं सांगतो जर मुख्यमंत्र्यांनी यांनी लक्ष घालून त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आरोपींना जर लवकरच अटक नाही केलं तर त्या कुटुंबाचं मॅटर आपण कधीच दबू देणार नाही कारण तो आमचा पण भाऊ न सुट्टी नाही आता पंचवीस तारखेपासून तुम्ही तो करणार आहात पात्र इथेच पाहिजे आता अधिवेशन देखील सुरू आहे मराठा आरक्षणाचा प्रश्न आजही नवीन सरकार स्थापन आहे तेवढं गांभीर्याने घेतलं जात नाही असं पाहिलं आता ती यांचा प्रश्न घ्यायचा का पण मराठ्याला गांभीर्याने नाही घेतल्यावर काय होतं हे यांना चांगलं माहिती दोन्ही मुख्यमंत्र्याला okay. माहितीये उपमुख्यमंत्री दोन्हीला माहिती कारण अगोदर हेच होते पण आता तेच फक्त कांदे बदली करून नागराचा गादा बदली बदली फरक नाही आमच्यात करायची ताकद आहे त्यांना पंचवीस जानेवारीला महाराष्ट्रात काय होतं मात्र या अधिवेशनामध्ये औचित्याचा विषय म्हणून सुद्धा मराठा आरक्षणाकडे पाहिलं गेले नाही आणि या संपूर्ण अधिवेशनाचा तीन चौथा दिवस आहे मात्र या प्रकरणात कुठलाही ग्रह शब्दही कुणी काढला नाही सत्ताधारी असतील विरोधी पक्ष असेल कोणच नाही त्यांचं भागला असेल ना आता त्यांचा असं असेल एखाद वेळेस पण त्यांना हे माहीत नाही या, या पुन्हा मराठ्यांच्या दारातून जायचं हे त्यांच्या ध्यानात नाही आणि सरकारलाही सांगतो तुम्ही या अधिवेशनात किमान मराठा आरक्षणाचा विषय कडीला काढा जर पंचवीस जानेवारीची तुम्ही वाट बघितली तर पुन्हा राज्यातल्या घराघरातला मराठा हा पंचवीस जानेवारीला आंतरवादी देणार आहे त्या दिवशी तुम्हाला सळू की पळ होईल कारण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही कारण इथं प्रश्न स्वतःच्या नेत्राच्या आयुष्यात आहे पक्ष तुमचा कुठलाही असू दे तो भाजप असो शिवसेना असो राष्ट्रवादी असो काँग्रेस असो कोणी असू किंवा सामान्य शेतकरी मराठा असू किंवा व्यावसायिक मराठा असू किंवा नोकरदार मराठा असू विषय स्वतःच्या लेकराच्या आयुष्याचा आहे त्यामुळे इथं सरकार असो नाही ती विरोधी असू मराठी सुट्टी देणार नाही लेकरासाठी सगळे रस्त्यावर येणार आहे आणि पंचवीस जानेवारीला दिसत तर दादा कुणबी समितीच्या संदर्भात जी शिंदे समिती कोणबी आरक्षणासंदर्भात शिंदे समिती केली होती तिथे डिसेंबर मध्ये आता मुदत संपत आहे त्याची काय वाढीव मागणी असणार आहे का नेमकं कशा पद्धत आपण एक वर्षाची वाढ त्यांना द्यायची सांगितली परंतु नुसत्या मुदतवाढीच त्या काम करून त्या नोंदी शोधल्या पाहिजेत व्यापार शोधला पाहिजे ते, ते कक्ष बंद पडले ते सुरू झाले पाहिजेत वितरित केले जात नाहीत हैदराबादचे है संस्थांचे आहेत है, हे लागू केले जात नाहीत आणि त्या सगळ्याच्या बाबत आपण त्यांना मागणी पण केली आणि काल बहुतेक का निवेदन सुद्धा आमच्याकडून त्यांना सरकारला गेलं की पंचवीस जानेवारीच्या त्यांनी या सगळ्या मराठ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्यांच्याकडे पूर्वी त्यांना पार ठेवत तरीही नव्यानं दिल्या सगळ्यांची अंमलबजावणी करावी असता सामना मराठ्या सगळे हे मात्र करणे विसरू नका तुम्ही कितीही सत्तेत असाल कितीही बलाढ्य असाल मराठ्यांपुढे सत्ता घात टिकत नाही हे तुम्हाला पंचवीस जानेवारी दिसतो कारण मराठा समाज या राज्यातला सगळा नोकरदार वर्गापासून ते सामान्य मराठा सगळा पंचवीस जानेवारीला अंतर्वलित कामधंदे बंद करून येणार पंचवीस जानेवारीच्या ज्या आंदोलनाच्या मागण्या आहेत त्या प्रामुख्याने कोणत्या आहेत थोडक्यात मराठा आणि एकच एकाचे आमचा व्यवसाय शेती कुंडी आणि मराठा एक आहे त्यामुळं तो अध्यादेश त्यांनी पारित करावा